सर्व द्राक्ष बागायतदारांचं स्वागत आहे. आज आपण छाटणीपूर्व तयारीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बागेमध्ये वाढणारं तण आहे किंवा जमिनीतलं मशागत व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे. तर सुरुवातीला आपण तण व्यवस्थापनाच्या बाबतीत बघू, कारण काही वेळेला म्हणलं जातं की तण खाई धन किंवा काही वेळेला असं सुद्धा होतं की तण देई धन. ह्या दोन्ही गोष्टी आहेत, याच्यावरती आपल्याला थोडीशी चर्चा करणं गरजेचं आहे. बागेमध्ये पडलेला भरपूर पाऊस आहे, काही बागेमध्ये तण अतिशय भरपूर प्रमाणात वाढलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारची तणं वाढलेली आहेत. तर ह्या तणाचा धन म्हणून जर आपल्याला वापर करायचा असेल तर त्या तणावरती एक चांगली गोष्ट आपल्याला करता येते की चांगल्या क्वालिटीचं तणनाशक, ग्लायफोसिनेट असेल किंवा ग्लायफोसेट असेल, तर ह्या दोन्ही वर्गातील तणनाशकांचा वापर आपण द्राक्षबागेमध्ये करू शकतो. सिस्टमिक तणनाशक वापरायचं असेल तर त्या ठिकाणी रुस्टॉकची वाढलेली फुटे असतील तर त्या काढून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी हे तणनाशक वापरू शकतो. फक्त काळजी घेणं गरजेचं आहे की तणनाशकांचं कव्हरेज हे आपल्याला त्या ठिकाणी चांगलं होणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये काही तणनाशक असे आले आहेत की एकदा तणनाशक मारले की परत 3 ते 4 महिने तण येऊ शकत नाहीत, किंवा काही तण असे आहेत की त्या तणांना उगवू देत नाहीत, बीजनाशक म्हणून त्या ठिकाणी काम करतात. तर ह्या सगळ्या तणनाशकांचा वापर करत असताना आपल्या बागेमध्ये तण कोणत्या प्रकारचं आहे, किती प्रमाणात आहे, त्याची उंची किती वाढलेली आहे, रुंद पानाची तणं किती आहेत, लांब पानाची तणं किती आहेत, हराळी किती आहेत, तर ह्या सगळ्या तणांचा थोडाफार अभ्यास करून आपण त्या ठिकाणी तणनाशकांचा वापर करत असताना मग त्यामध्ये राऊंडअप असेल, स्वीप पॉवर असेल किंवा ग्रामोक्झोन असेल, ह्या अल्टरनेटिव्ह तणाचं कॉम्बिनेशन आपण देऊ शकतो किंवा ह्या तणनाशकं सेपरेट वापरत असताना कव्हरेज मात्र त्या ठिकाणी आपल्याला चांगलं घेणं गरजेचं आहे. हे कव्हरेज घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं की चांगल्या अनुभवी लेबरकडून तणनाशक मारून घेणं हे सुद्धा गरजेचं आहे. हे तणनाशक मारल्यानंतर त्या मारताना तणनाशक मारताना सर्वात महत्त्वाचं की आपल्या जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट सूर्यप्रकाश असणं गरजेचं आहे, जेणेकरून ही तणनाशकं आंतरप्रवाही चांगल्या पद्धतीने होतील. बऱ्याचशा ठिकाणी लोक ग्रामोक्झोनचा म्हणजेच पॅराकॉटचा वापर केला जातो, पण पॅराकॉटचा वापर करत असताना स्पर्शजन्य तणनाशक असल्यामुळं जेवढ्या भागावरती तुमचं तणनाशक पडतं तेवढाच भाग तुमचा मरून जातो किंवा जळून जातो, बाकीचं परत तिथून नवीन तणनाशक येतात. जर तुमचं तण जास्त वाढलं असेल तर त्या ठिकाणी ग्रामोक्झोनचा वापर न करता इतर तणनाशकांचा वापर आपण त्या ठिकाणी सिस्टमिक तणनाशकांचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. पण जर आपल्याला पुढारीसारखी तण आपल्याला जाणवत असतील तर अशा ठिकाणी किंवा लहान तण आहेत, तण जास्त वाढलेले नाहीत, अशा ठिकाणी आपण सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट याचं कॉम्बिनेशन सुद्धा देऊ शकतो. पण ही तणनाशक वापरत असताना मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं की बाग छाटणीच्या अगोदर आपल्या प्लॉटमध्ये कमीत कमी 20 दिवस अगोदर ही तणनाशकं मारणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुम्ही छाटणी केला नंतर तणनाशक वापरला तर काही प्रमाणामध्ये आपल्या बाग फुटण्यावरती सुद्धा परिणाम होतो किंवा घडाच्या वाढीवरती सुद्धा परिणाम होतो. काही ठिकाणी हे आम्ही अनुभवलेलं सुद्धा आहे. त्यामुळं तणनाशक वापरायचे असतील तर छाटणीच्या अगोदर 20 दिवस तणनाशक वापरून घ्या.
तर तणनाशक वापरल्यानंतर जे मेलेलं तण आहे किंवा निर्जीव झालेलं तण आहे ते उपडून किंवा ग्रास कटरनी जर तुमचा मधल्या चारीमध्ये तण असेल तर ते ग्रास कटरनी काढून तेच बेडवरती तुम्ही लावून घेऊ शकता किंवा बेडवरचं तण आहे ते काढून तुम्ही बेडवरती टाकून त्या तणापासून आपल्याला खत म्हणून त्याचा वापर करता येऊ शकतो. ऑर्गॅनिक सेंद्रिय खत म्हणून त्याचा वापर आपल्याला करता येऊ शकतो. जमीन भुसभुशीत ठेवण्यासाठी त्याचा नक्की आपल्याला फायदा करून घेता येऊ शकतो. चालू वर्षाची परिस्थिती जर आपण बघितली तर ज्या भागामध्ये पाऊस जास्त आहे, ज्या भागामध्ये जमिनी वापसा कंडिशनवरती नाहीत, अशा ठिकाणी आपण बागेमध्ये कुठल्याही प्रकारचं मशागत न करता आपण त्या ठिकाणी उत्पादन चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. पण जर जिथं तुम्हाला छाटणीपूर्व तयारीमध्ये जमिनीमध्ये चांगला वापसा आहे, जमीन खडखडीत सुट्टी झालेली दिसते, अशा ठिकाणी तुम्ही तुमच्या जमिनीचा त्या बेडची उंची आपण वाढवून घेऊ शकतो. बेडला साईडला माती लावून जमिनीतून मधून पाणी बाहेर काढण्याच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला तिथं मशागत करणं फायदेशीर ठरेल. पण जिथं काळी जमीन आहे, चोपन जमीन आहे, जिथं तुम्हाला भविष्यामध्ये ट्रॅक्टरने आपण औषध मारतो आणि अशा ठिकाणी पाऊस पडल्यानंतर जर तुम्ही मशागत केलेली असेल तर त्या जमिनीमध्ये आपल्या स्प्रे करताना अडचणी येतात, ट्रॅक्टर चालताना अडचणी येतात. तर अशा जमिनीमध्ये मशागत न करताना सुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन घेता येतं. कारण की आम्ही अनुभवलेलं आहे की काही प्लॉटमध्ये आम्ही 2-2, 3-3 वर्ष कुठल्याही प्रकारची मशागत करत नाही, तरीसुद्धा आपल्याला त्या प्लॉटमध्ये चांगलं उत्पादन मिळू शकतं, त्या प्लॉटमधली मुळी चांगल्या पद्धतीने राहू शकते. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी आपल्या अनुभवावरती, आपल्या परिस्थितीवरती, जमिनीतल्या परिस्थितीवरती आपण जर काम केलं तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी छाटणीपूर्व व्यवस्थापनामध्ये आपण चांगलं नियोजन त्या ठिकाणी करू शकतो आणि उत्पादनातला खर्च हा सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येऊ शकतो. धन्यवाद.